नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सांगली-मिरज आणि कुपवाड महानगरपालिका येथे निघालेल्या शहर समन्वयक या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर पदाचे नाव असणार आहे शहर समन्वयक म्हणजेच सिटी कोऑर्डिनेटर. पदसंख्या असणार आहे दोन. यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता असणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातील खालीलपैकी कोणत्याही शाखेतील पदवी. तर त्यामध्ये पहिलं आहे बी ई किंवा बी टेक कोणत्याही शाखेतील, बी आर्क, बी प्लॅनिंग आणि बी एस सी कोणत्याही शाखेतील. यापैकी कोणतेही शैक्षणिक अर्हता आपल्याकडे असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. मानधन असणार आहे पंचेचाळीस हजार रुपये पर मंथ. यासाठी अनुभव असणार आहे तीन वर्षाहून अधिक काळाचा अनुभव असल्यास मानधनात वाढ करण्याचा विचार करण्यात येईल. आणि स्थानिक स्वराज्य संस्था नागरी कार्यालयाशी निगडीत कामाचा किमान सहा महिन्याचा अनुभव असेल तरी आपण यासाठी अप्लाय करू शकतो. वयोमर्यादा असणार आहे कमाल वयोमर्यादा पस्तीस वर्ष आणि जर शहर समन्वयक म्हणून जर आपण आपल्याला अनुभव असेल तर आपल्याला वयोमर्यादामध्ये शिथिलताही दिली जाईल. तर उमेदवारांना काही सर्वसाधारण सूचना आणि अटी आहेत त्या आपण बघू. उमेदवारांनी अर्जासोबत स्वतःच्या अलीकडच्या काळातील फोटोसह अर्ज, शैक्षणिक अर्हता, अनुभव, आधार कार्ड, ओळखपत्र, जन्मतारखेचा दाखला इत्यादी कागदपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह अर्ज माननीय सहाय्यक आयुक्त साप्रवी कर्मचारी भरती पदोन्नती आपटा पोलीस चौकी चौकोनी पाण्याची टाकी पहिला मजला सांगली येथे दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सादर करायचा आहे. तर मुदतीनंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करण्यात येणार नाही. तर आपल्याला कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत तर फोटो, अर्ज, शैक्षणिक अर्हता, अनुभव असेल तर त्याचं प्रमाणपत्र, आधार कार्ड, ओळखपत्र, जन्मतारखेचा दाखला यांच्या सगळ्यांच्या सेल्फ अटेस्टेडमध्ये आपण त्याच्यावर स्वाक्षरी करून ते डॉक्युमेंट्स सगळे त्यांनी दिलेल्या ॲड्रेसवर आपल्याला बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करायचे आहेत. प्राप्त अर्जाची छाननी करून पात्र उमेदवारांची मुलाखतीनंतर अंतिम निवड ही करण्यात येणार आहे. उमेदवारांनी अर्जामध्ये त्याचा सध्याचा राहण्याचा पत्ता, मोबाईल नंबर न चुकता नमूद करायचा आहे. तर आपल्याला जे काही मुलाखतीबद्दल वगैरे असेल ते आपल्याला मोबाईल नंबरवर कळवलं जाईल, त्यामुळे आपल्याला मोबाईल नंबर न चुकता तिथं लिहायचा आहे. सदर कंत्राटी तत्वावर नियुक्ती ही निव्वळ अकरा महिन्यांच्या तात्पुरत्या स्वरूपातील असून या नियुक्तीचा महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील सेवेशी कोणताही संबंध नाही. नियुक्ती करण्यात आलेल्या उमेदवारास महानगरपालिकेच्या सेवेत कोणत्याही प्रकारचा हक्क सांगता येणार नाही. तर ही फक्त कंत्राटी तत्वावरच भरती असणार आहे, त्यामुळे याच्यावर आपल्याला कायमस्वरूपाचा हक्क सांगता येणार नाही. सदर जाहिरातीच्या नियुक्त्या, पदसंख्या, शर्ती, अटी यामध्ये बदल, कमी अधिक मजकूर, इतर बदल वा प्रक्रिया रद्द करण्याचे अधिकार माननीय आयुक्त यांच्याकडे राखून ठेवलेले आहेत. तर या भरतीत काही चेंजेस झाले त्यांना त्याचा अधिकार हा असणार आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून तो घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.